विविध मागण्यांसाठी जळगाव जामोद तालुका स्वस्त धान्य दुकान संघटनेच्या वतीने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यात स्वस्त धान्य दुकानदार एक दिवसीय आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये मुख्य मागण्या कालबाह्य झालेल्या ई पास मशीन बदलून फाय जी मशीन देण्यात याव्या, स्वस्त धान्य दुकानदारांना पन्नास हजार रुपये महिना किंवा एकशे पन्नास ऐवजी तीनशे रुपये कमिशन देण्यात यावे, तसेच आनंदाचा शिधा हा कायमस्वरूपी चालू ठेवावे, त्यामध्ये कांदा, चणा डाळ, तूर डाळ इत्यादी वस्तूंचा समावेश करण्यात यावा. स्वस्त धान्य दुकानदारांना सी एस सी सेंटर व सेतू केंद्र देण्यात यावे व तसेच अन्न सुरक्षांचा इष्टांक सुद्धा वाढवून देण्यात यावे. या सर्व मागण्यांकरिता जळगाव जामोद स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष किशोर दाताडकर, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष रंगराव देशमुख, गजानन वाघ, निलेश देशमुख, अरुण साबळे, शालिग्राम दाते, संजय देशमुख, अरुण पारवे, हरिदास इंगळे, वैभव जोजार, गजानन बाठे, रामकृष्ण तायडे, तालुक्यातील बहुसंख्य दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
आजपासून रेशन दुकानदार आणि रेशन कार्डधारक यांच्या विविध मागण्यांसाठी जे केंद्र सरकारने जे नियम लादले ते दुकानदार आणि कार्डधारकांना बाधक आहे. या सर्व मागण्यांच्या विरोधात आज पूर्ण देशभर रेशन संघटनेचे हे आंदोलन चालू आहे आणि त्या धर्तीनुसार आज जळगाव जामोद तालुका संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही सर्व तालुक्यातील दुकानदार हे बसलेले आहोत. रेशन कार्ड धारकांचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि आमच्या व्यवसायावरती एक प्रकारचा या अन्यायकारक निर्णयामुळे गदा येत आहे, म्हणून त्याला कुठे विरोध करण्यासाठी आम्ही सर्व रेशन दुकानदार संघटनेचे दुकानदार या ठिकाणी बसलेलो आहोत. बंद करून टाकलं, लोकांनाही कळू दिलं नाही आणि दुकानदारांनी कळू दिलं नाही आणि केरोसिन परवानाधारक यांच्यावर उपासमारीची पाळी आणली. आणि नेमकं त्याच पद्धतीनं आता हा जो दुकानदार दुकानदारांचे दुकानं बंद करण्याचा जो घाट सरकारने आखला त्यातली एक योजना नेमकी सरकारनं बंद केली, धान्यापासून ते रेशन कार्डधारक वंचित आहे आणि पुढे भविष्यात हे रेशनचं धान्य हे बंद बंद करून त्यांच्या खात्यात पैसे पाठवण्याचा जो घाट सरकारने बांधला हा रेशन कार्ड धारकावरती अन्यायकारक आहे. आणि दुकानदारांचा व्यवसाय, दुकानदारामध्ये दुकानदार संघटनेमध्ये आम्ही जे दुकानदार आहोत, समजा आज रोजी जे दुकान चालवतो, या दुकान चालवण्याच्या कमीत कमी पस्तीस वर्षापासून तीस वर्षापासून लोक या व्यवसायात दुकान चालवतात. आज त्यांच्या शेवटच्या शेवटचे दिवस आहेत, दुकानदारांचे वय झाले, त्यामुळे त्यांच्यावरती तो व्यवसाय काढून सरकार जो घेणार आहे त्यावरती त्यांच्यावरती एक प्रकारचा रोजगारीचा आघात होणार आहे आणि दुकानदार हे बेरोजगार होणार आहेत. आणि म्हातारपणी त्यांनी काय करावं हा यक्ष प्रश्न सर्व दुकानदारांसमोर उभा आहे. या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी पूर्ण देशभर आजपासून बेमुदत आंदोलन हे चालू झालेलं आहे. दिल्ली दिल्लीच्या ठिकाणी या ठिकाणी पंधरा जानेवारीला सोळा जानेवारीला फार मोठ्या प्रमाणात देशभरातले सर्व धान्य दुकानदार आणि रेशन कार्डधारक सुद्धा हे दिल्लीला हजर राहतील आणि केंद्र सरकारच्या त्या निर्णयाचा त्या ठिकाणी नोंदतील आणि सरकारला आमच्या बाजूने निर्णय व्हावा यासाठी भाग पाडतील, हीच या ठिकाणी आम्ही अपेक्षा करतो आणि मागणी करतो.
दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यात व जिल्ह्यात तसेच तालुक्यात स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. एक विषय व तसेच ज्या आमच्या प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत वर्षानुवर्ष, त्या अजूनसुद्धा शासनाने पूर्ण केल्या नाहीत. त्याकरता आमचं ज्या टू जी मशीन आहेत त्या संदर्भात टू जी मशीन फार काल कालबाह्य झालेल्या असून त्यावर फार वाटप करताना आम्हाला मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच आमचं जे तुटपुंज कमिशन आहे ते कमिशनसुद्धा त्वरित भरघोस पद्धतीने वाढवून देण्यात यावं व तसेच जे आमचं जे इष्टांक आहे अन्न सुरक्षेचा व तसेच अंत्योदयाचा तो सुद्धा वाढवण्यात यावा. याकरता आम्ही संपूर्ण राज्यासह तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. याकरता सगळ्या समस्त तालुक्यातील व जिल्ह्यातील स्वस्त दुकानदार प्रामुख्याने फार मोठ्या संख्येने उपस्थित आहे.